आहे याच्यातच, कारण ह्याच्यात खूप वाव अं, तुम्हाला कॅमेऱ्यात. हां, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज जयश्री तुमची काय बनवणार आहे नवीन पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये या सर्वांचं स्वागत आहे. गरम गरम बनलेलं आहे आपलं. हे बघा, आत्ताशी मी बनवलेलं आहे कढाईमध्ये, जाड कढाईमध्येच बनवलेलं आहे. इंडक्शनवरच बनवणार होते, पण ह्याच्यात मी काय ऑइली काम म्हणजे पुऱ्या बनवल्या होत्या म्हणून ह्यात मी बनवलं, भाजी बनवली. तर सुकी भाजी पुऱ्या घरातनं वास खूप छान येतो आहे ना. मेथीची भाजी खूप आवडती बरं का मला. तर गरम नाही, कढई थंड केलेली आहे, तरी दहा मिनटं झालं मी बनवून ठेवून गेलेली. त्यामुळं वाव किती मस्त वास. मला मेथीची भाजी खूप आवडती बरं का, खूप आवडते. मोठे मोठे म्हणजे शेंगदाणे असतात आपले भाजून, एवढं बारीक कुटायचं नाही. आणि लसणाची फोडणी, हिरव्या मिरच्या मस्त वाटतं, पण मला लय आवडते. काय आपली हे झाली भाजी अशी बनवून. तर किचनवर आपल्याला काही करायचं आता मी सांगते. सोनू पिलूचा अभ्यास चाललाय, गाई बसली तिथं. तर चला, आणि हे आहे पिठाचा गोळा. तर आता मी खूप उशीर झाला झाकून ठेवलेलं पीठ कणिक मळून. तर आता आपण मी कशी बनवते बघा रोटी नक्कीच. ठीक आहे, आज कशावर बनवायचं मी ठरवलंय. आणल्यापासून का नाही आपलं पॅन ती बनवलंच नाही. तर आता मी गोळे बनवून घेते असे माझ्यापुरते दोन तीन, मग मुलांना चपात्या. चपात्या तर मी नाही खात कारण मला नाही आवडत. ठीक आहे, मी तोपर्यंत इंडक्शनवर ना आपल्या इंडक्शनवर ठेवलेलं आहे हे पॅन. तर आपण गरम करायला ठेवू. एक हजार वॉटवर ठेवलेलं आहे. इंडक्शनवर ठेवलेलं का नाही आपलं पॅन, ते गरम होस्तवर <clears throat> आपण बनवून घेऊ गोळे. आणि किशा तो खेळतोयच बघा बारक, लयच आवड झालंय. गरम गरम जेव्हा पाहिजे ना तसं बनवून खायचं, जास्त नाही बनवून घ्यायचं आपण. आता हे चपात्या पण बनवून घेऊ आपण जसं पाहिजे तसं, कारण पीठ मळून ठेवलं का नाही तर आपण कधी पण बनवून घेतो आहे नाही. तर मी गोळे बनवून घेतले रोटीला. कोणी रोटी खाल्ली तर चालते, मी एक ते दोन अडीच खाईन, बाकी ठेवते एक्स्ट्रा. मग हे पराठे आहेत. तर इंडक्शनचं आपलं हे झालेलं आहे गरम पॅन. तर मी आता रोटी एक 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 करून का नाही लाटते, बघू की शेकायचं आता ह्याच्या. तर मी पण ह्याच्या खाली कॅमेऱ्याच्या स्टँडच्या खाली लाटायला लागले ना, त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही, म्हणजे दाखवत नाही असं नाही, फिरवून मला घ्यायला येईना कॅमेरा, त्यासाठी आता तुम्हाला मी शेकताना दाखवते, ठीक आहे. तर ही पहिली रोटी आहे, ती बघू शकता. आणि गॅसवर आता रोटी बंद आहे ना करणं. मला गॅसवरच्या खूप आवडतात, ती खायचं नसतं पण मला खूप आवडतात बरं का. तर बघू की आता आपण हे बघा, अजून शेकू द्या. तर हे बघा, फेक पलटून घेऊ आपण. हे बघा, मस्त व्हायला लागलेत तरी पण, आहे का नाही मस्त. एक कपडा पाहिजे, मी बघून येते कपडा. त्याला बघा कसं मी फुलवते. तर मी पांढरा कपडा आणलेला आहे आणि ह्याला बघा फुलू कशी फुलते बघा. मी पण पहिल्यांदा ट्राय करते, ठीक आहे. तर हे बघा, फुलली, मस्त फुलते का नाही, फुलते फुलते. हे बघू शकता तुम्ही. एक मिनिट, हां, कॅमेऱ्याचा हे होतोय ना थोडा. तर हे बघा, फुललेली आहे. हां, अशी मी कॅमेऱ्याची पोझिशन चेंज केली कारण खूप प्रॉब्लेम होत होता आणि स्टँडला खाली ठेवलेला आहे. आता बघू ही कशी बनते आज, कारण पहिल्यांदा आपण ट्राय करतोय ना. तर आता मला का नाही किचनवरून बनवायला पण बरं वाटायला लागले आणि तुम्हाला पण दाखवण्यासाठी ठीक वाटायला लागले. मग त्यासाठी हे तब्येत खूप खराब आहे ना, हळूहळू हळू करते. मुलं बसलेत आपले अभ्यास करत, त्यांना पण द्यायचं आहे. पाणी लावले गरम करायला आणि आंघोळ बिंघोळ सर्वांची झालेली आहे. गरम पाणी ठेवते मी असंच गरम करून, कारण गाईला वॉशरूम वगैरे लागतं ना. आणि जास्त दाबत नाही, ठीक आहे, असं जा दाबत नाही, पण ही आहे ना नुसतं टच. हे बघा फुलते कशी, फुलायला लागली का नाही, पूर्ण फुलली बघा. वाव वाव, हे बघा फुलायला लागली. हां, मला फुललेली खूप आवडते. बघ कशी फुलते, वाव. तुम्हाला कॅमेऱ्यात हां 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 अशी इकडं आहे ना, मस्त फुलली का नाही. मला लय आवडते फुललेली. हे बघा मस्त फुलले पण ना. हां, आता ही पण रोट्याच आहेत तीन चार आणि मग दोन तीन चपात्या करून घ्यायच्या. मग मस्त आल्या का नाही. आता असंच खायचं तव्यावर हे करून. गॅसवर आता नको सांगितलंय ना, सगळीकडंच ही आहे, गॅसवरच्या खायचं नसतेत म्हणून. म्हणून मी आता पहिल्यांदा म्हणलं तुम्हाला पण दाखव दाखव ट्राय करा. पण कपडा आपण चुलीवर पण बनवू शकतो, पण कपडा घ्यायचा. ह्या बघा, ही त्याच्यापेक्षा मस्त आली बरं का. ही जादा फुलणार आहे अजून.
कारण नॉनस्टिक तवा आहे ना, इलेक्ट्रिक तव्याची मला लई भीती, म्हणजे हे चुल्याची लई भीती होती इंडक्शनची. तर बघा, ही पण फुलेलं, मस्त फुलते. बघा बघा, हळूहळू हळू फुलेल. आपण दाबायचं नाही, बिलकुल दाबायचं नाही, फक्त रोटीला, कारण इंडक्शन इलेक्ट्रिक आहे ना. बघ, फुलायला लागली, मस्त फुलते का नाही? वाव वाव, मला लय आवडतं फुललं की, सर्वांना असं आवडतं. माझ्या ताई बोलतेत ना, जेवढी तुझी फुलती ना रोटी, तशी माझी होत नाही ग फुलके. मी रोटी जादा बोलते, त्यामुळे ना मला फर्स्ट रोटीमध्येच बोलायला येतं, फुलके कमीच बोलते. ठीक आहे, मी तर फुलके बोलू शकतो आपण. हे बघा, असं शेकून घेतलं की मस्त राहतं. काय काय नाही, बी मध्ये थोडंसं हे लागतं. हे बघा, भाकरीसारख्या शेकून झाल्या. तर शेवटची आपली, चला, कसं आहे, इंडक्शन वाढवलं का नाही तर होतंय की पुन्हा चपाती आपली ही चार पदरी चपाती आहे. ठीक आहे, कारण आता मी इंडक्शन ह्याच्यामध्येच करते ना, त्यामुळं ही कशी बनते बघा चपाती पण. आता इलेक्ट्रिकच ह्याच्यावर बनवणार आहे आपण. हे तर आपोआपच फुलायला लागली. हे बघा, आपोआपच फुलायला लागली. पहिलीच फुलली ती. लाव तेल बिल काही नाही लावलं तरी. हां, आपण ऑइल लावूया. हे बघा, किती फुलायला लागली. वाव, मस्त फुलते बघा. म्हणजे चपात्या मस्त होते ह्याच्यात, हे का नाही? फुटली म्हणून फुलायची कमी राहिली. चार पदरी आहे ना, फुटली साईडून. हम्म. मस्त बनते नाही का नाही असं? मला हाताने मी जास्त करते. अशा फोल्ड करून पण शेकून घेते मी. आणि आपली दुसरी चाललेली आहे इकडं बनवायची, आहे का नाही? हे बघा, असे. तर चला, ही पकली म्हणजे शेकली आपण चांगली, दुसरी टाकू. हे बघा, होय का नाही? नेक्स्ट पहिली असती थोडी, तुम्हाला पण माहीत आहे. खोकला खूप आहे मला. आपोआपच फुलायला लागली. हे बघा, एका साईडनंच फुलायला स्टार्ट. आपण पलटून टाकू. हम्म. रोटीपेक्षा का नाही, फुलकीपेक्षा आपली पराठे चांगलेच बनतात, है ना? ह्याच्यात नॉनस्टिकवर बघा, सेकंड आहे. काय कमी आहे ह्याच्यात आपल्याला बनवायला? म्हणजे तव्याची पण गरज नाही आहे ना. तवा आहे माझा इंडक्शनवरचा, पण घरी आहे. हां, त्यामुळं चार पदरी आहे, फुटायला लागलेत. एका साईडनं म्हणजे पलटायच्या आधीच फुलून फुटायला लागली.
आता चला, ती पण काढली आणि आता ही हाय बघा पराठा ह्यो टाकलाय. मी का नाही डब्याला लय छोट्या छोट्या देते, पण ह्या घरात असतात ना, घरातल्या आहेत म्हणून अशा बनवते. घरातल्या मोठ्या असले म्हणून आपल्याकडे तर लय मोठ्या मोठ्या बनवते सर्व. सर्वात पुन्हा म्हणजे चपात्या आपल्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवते आहे ना. कोण दोन पदरीच्या बनवतात, कोण तीन पदरीच्या, ये ते सॉरी चार पदरीच्या. चला, शेवट राहिलेली आहे चार पदरी, मस्त वाटतं खायला आहे ना चपात्या. शेवटचा पराठा आहे आपला हा, आहे का नाही? तर इतके कामं पडलेत ना, खरं सांगते तुम्हाला, खूप कामं पडलेत, खूप भांडी पडलेत, सगळे पडलेत, कोण करणार? असंच आपण जावाई बापूंना वेळ असला की बिचारे करतेत, पण असं नाही बीचमध्ये कधीच सकाळी गेले की रात्री टाईम टेबल नसतं, त्याच वेळी येतात मग कोण करायचं आहे नाही. तरी बघा आपली चपाती मस्तपैकी अशा फुलतेत बघा. इलेक्ट्रिकवर आपण पण शिकलो बरं का, पॅनमध्ये पराठा कसा बनवायचा, रोटी कशी बनवायची. ही तर चार पदरी कुठली वाटतं म्हणून मग आता आपण शिकलेलो आहे सगळंच, आहे का नाही? नारी शक्ती जिंदाबाद. मस्त वाटतं खायला. आताच्या वेळी ना पुरणपोळ्या पण मी अशातच बनवणार आहे याच्यातच, कारण ह्याच्यात खूप छान बनणार आहे, मला माहीत आहे. सोनू पिलू बोलायला लागली, मम्मा पुरणपोळी बनव ना. म्हणजे आता नॉर्मल असंच खायला, आपलं कुठं फंक्शन बी तुम्हाला माहीत आहे, काय सणवार नाही, पण मुलांना आवडतं, मग चण्याची डाळ गुळ आणलेला आहे, बनवायचं. तर बघा अशी शेकायला लागली मी. तर झाला पराठा, ऑफ करू गॅस आणि पॅन उचलून घेऊ. हे बघा, तर इंडक्शन ही सगळ्या फरशाच आहेत बरं का, काळ्या काय नाही, घाण बिन काय नाही, तशी फरशा आहेत काळ्या म्हणून असं दिसतंय. आणि आपला इंडक्शन आता असा आहे. तर नंतर साफ करायचा थोडाफार हे आहे ना, थंड झाल्यानंतर. आता थोडं गरम आहे, तर एवढं काही गरम नाही पण असतं. थोडं दूध ठेवते गरम व्हायला. आणि जेवण तर असंच फोर हंड्रेड हे बघा असे करून घेते आणि गरम गरम देते मुलांना खायला. स्टँड वगैरे असं बघा किचनमध्ये किती घाण पडलेलं आहे. हे सगळे भांडे धा धुवायचे आता आपल्याला, घासायचे आहेत. हे बघा हे सगळे खूप भांडे आहेत. पोहा बनवलेला सकाळी तो तसाच आहे. तर हे बघा अभ्यासाला बसले सोनू, ये देख. हे बघा किशा बघा, किशा बघा कसं करतो.
मैं झोपूंगा. अरे बाप रे, तूने क्या दबा दिया बनाना?
हां, मोबाईलमध्ये चाललेलं आहे बघा, अभ्यास चाललेला आहे. पिलू कहाँ चली गई?
<laughs> नहीं दूंगा.
तर हां
पैसा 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 पैसा.
क्या है? तर चला पिलू क्या चली गई? आता जेवाय देते मिलो. हे बघा पिलू पण अभ्यास
नमस्ते सबको, गुड इवनिंग, सॉरी.
आता ना बॅडमिंटन लटकलाय, मला वाटलं काय लटकाय लागले. तर चला, आता ना मी त्यांना जेवाय देते. दूध ठेवलंय गरम व्हायला. स्टँड बघा अशी, म्हणजे किचनचा हाल किती खराब आहे. आता हे सगळं आणि सोनूचा बेड बघा कसा केला आहे. हे सगळं पोछा बिछा मारायचं आहे. सगळं कामं तसेच आहेत माझे सगळे. हा, ठीक नाही ना, त्यामुळे लेट चाललेलं आहे. टायमिंग पण खूप झालेलं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, पावणे दोन वाजलेत. दोनला बारा मिनटं कमी आहेत फक्त. तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.